दोन हजार पंचवीस मध्ये जर तुम्हाला सक्सेस मिळवायचे असेल तर आयुष्यात हे बदल नक्कीच करा. सकाळी लवकर उठणे. सकाळी पाचच्या दरम्यान उठल्यास दिवसभर आळस कमी येतो. पहाटेच्या थंड आणि ताज्या हवेत चालणे किंवा व्यायाम करणे आरोग्यासाठी खूप फायदेशीर असते. सकाळी पाचच्या दरम्यान उठल्यास दिवसभर आळस कमी येतो. तसेच दुसरी सवय आहे नियमित व्यायाम करणे. व्यायामामुळे ब्लड सर्क्युलेशन सुधारते, पचनक्रिया सुधारते आणि वजन नियंत्रित राहते. योग, धावणे, चालणे, सायकल चालवणे किंवा जिममध्ये व्यायाम करणे हे चांगले पर्याय आहेत. रोजच्या व्यायामाची एक ठराविक वेळ असावी आणि दररोज किमान तीस मिनिटं तरी तुम्ही व्यायाम हा करायलाच हवा. तसेच तिसरी सवय आहे संतुलित आहार. आपल्या आहारात सर्व प्रकारचे पोषक घटक असावेत. यामध्ये प्रोटीन, व्हिटॅमिन, खनिजे आणि फायबर असणे आवश्यक आहे. फळे, भाज्या, धान्य, कडधान्य आणि दुग्धजन्य पदार्थांचा देखील आपण आहारात समावेश करायला हवा. तसेच पुढची सवय आहे स्ट्रेस कमी करणे. स्ट्रेस कमी करण्यासाठी मेडिटेशन, योग किंवा श्वसनाचे व्यायाम करणे फायदेशीर आहे. तुम्हाला आवडणाऱ्या गोष्टींमध्ये वेळ घालवणे, पुस्तक वाचन, संगीत ऐकणे हे देखील ताण कमी करू शकतात. पुढची आणखी एक चांगली सवय आहे ते म्हणजे सकारात्मक विचार, पॉझिटिव्हिटी, पॉझिटिव्ह थॉट्स. सकारात्मक विचार आणि दृष्टिकोन आरोग्यासाठी महत्त्वाचे आहेत. नेहमी सकारात्मक विचार करा, ताण कमी करा आणि जीवनातील प्रत्येक क्षणाचा आनंद घ्या. अशा सवयी स्वतःला लावून घ्या.